मंडळी रामकृष्णारी, आजचा व्हिडिओ हा स्पेशली महिलांसाठी आहे, महिला भजनी मंडळांसाठी खास करून आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवण्यात येत आहे. नव्याने हार्मोनियम शिकणारे असतील किंवा पेटी शिकणारे असतील तर त्यांनी काळी चारमध्ये म्हणजे एक दोन तीन चार हा काळी चारचा स्वर आहे आणि हे मध्यसप्तक आहे. या काळी चारच्या मध्यसप्तकात सारेगम पदनिसा कशी सुरुवात करायची या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. आणि याच्यासोबत मी तुम्हाला आज सात पलटी तुम्हाला मी रियाजासाठी देत आहेत, ते तुम्हाला किमान महिनाभर त्याची प्रॅक्टिस करायची आहे, सराव करायचा आहे. जिथे टी दिलेला आहे तिथे अंगठा वापरायचा आहे, नंतर एक दिलेला आहे तिथे हे एक नंबरचं तर्जनी बोट, दोन दिला आहे त्याला मध्यमा बोट आणि तीन असेल तर याला अनामिका बोट, ह्या तीन बोटाचा क्रम दिलेला आहे. त्याप्रमाणे ते ते बोटं त्या त्या बटनावरती देत सर्व पलटे बसवायचे आहेत. तर पाहूया काळी चारमधील सारेगम पदनिसा. तसं तर प्रत्येक पट्टीमधील सर्वांना सारेगम पदनिसा माहीत असणं गरजेचं असतं, पण लेडीजला ही काळी चारमध्ये वाजवलं तर सहजरित्या ते गाऊ आणि वाजवू शकतात, म्हणून त्यांच्यासाठी ही काळी चारची पट्टी निवडलेली असते. सर्रास काळी चार किंवा काळी पाचमध्ये गातात काही मंडळी, काही लेडीज मंडळी काळी चार पाचमध्ये देखील गातात, पण आज मी तुम्हाला काळी चारमध्ये सांगतोय. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. तिसरा सा रे ग म रे ग म प ग म प ध. आता तिसऱ्या बोटाचा वापर झालेला आहे. म प ध नि प ध नि सा सा नि ध प नि ध प म. तिसरा बोट ध प म ग प म ग रे म ग रे सा सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नि ध नि ध नि सा सा नि सा नि ध नि ध नि ध प ध प ध प म प म प म म ग म ग रे ग रे ग रे सा. आणखी तीन पलटे मी पुढे देतोय तुम्हाला, ते पलटे देखील त्या त्याप्रमाणे वाजवायचे आहेत. लक्षात ठेवा, जिथे टी येईल तिथं हा थंब, टीचा थंबचा टी वापरलेला आहे, म्हणजे अंगठा वापरायचा आहे. आणि बाकी एक दोन तीन ह्या बोटांना नंबर दिलेले आहे, त्या त्याप्रमाणे ते बटन दाबायचं आहे आणि हे पलटे बसवायचे आहेत. आणि जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.